नमस्कार मंडळी. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण माहिती घेतली ती म्हणजे एक ते चौदा मुखी रुद्राक्ष वापरण्याचे काय लाभ मिळतात. नंतरच्या भागामध्ये म्हणजे या वर्षामध्ये आपण दोन दिवसापूर्वी जी माहिती घेतली ती म्हणजे कोणत्या राशीच्या मंडळीने कोणतं रुद्राक्ष वापरायचं, किती मुखी रुद्राक्ष धारण करावं विशिष्ट राशीने, अगदी मेष ते मीन राशी. आणि मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत तो म्हणजे आपल्या नक्षत्रानुसार कोणतं रुद्राक्ष, किती मुखी रुद्राक्ष आपण वापरू शकता याबद्दलची. बऱ्याच जणांना मंडळी आपली राशी माहिती असते, परंतु नक्षत्र मात्र माहिती नसतं. त्यांनी सर्वप्रथम आपलं नक्षत्र आधी जाणून घ्यावं. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे, कारण ज्यांना नक्षत्र माहिती आहे त्यांना याचा उपयोग आणि फायदा खूप चांगला होताना दिसेल. म्हणून मंडळी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं स्वागत करतोय ते म्हणजे आपल्या ह्या सर्वांच्या आवडतं चॅनल Jyotish Katta ह्या यूट्यूबवरील चॅनलमध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध गूढशास्त्रातील मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ जसे प्रकाशित होतात तशी सर्वात पहिल्यांदा त्याची माहिती आपल्याला मिळू शकते नोटिफिकेशनच्या द्वारे, आणि त्यामुळे आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाहीत. चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण माहिती घेऊया ते म्हणजे कोणत्या नक्षत्राच्या मंडळींनी कोणत्या रुद्राक्ष, किती मुखी रुद्राक्ष वापरावे याबद्दलचं. आता नक्षत्र सत्तावीस आहेत, त्यापैकी कृत्तिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा या नक्षत्रासाठी एकमुखी, पाचमुखी आणि बारामुखी रुद्राक्ष उत्तम. तर रोहिणी, हस्त, श्रवण या नक्षत्रासाठी दोन, चार किंवा गौरीशंकर रुद्राक्ष. मृग, चित्रा, धनिष्ठा या नक्षत्रासाठी एक, तीन आणि आठ मुखी रुद्राक्ष धारण करणं उत्तम समजलं जातं. आश्लेषा, ज्येष्ठा, रेवती नक्षत्र यांनी तीन, चार किंवा सहा मुखी रुद्राक्ष वापरावे. पुनर्वसू, विशाखा, पूर्वा भाद्रपदा नक्षत्र यांनी नऊ, बारा किंवा पाचमुखी रुद्राक्ष धारण करणं उत्तम समजलं जातं. पुढची नक्षत्र म्हणजे भरणी, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा पूर्वाषाढा, पूर्वा फाल्गुनी आणि पूर्वाषाढा या नक्षत्राच्या मंडळीने दोन, सात, सहा किंवा तेरामुखी रुद्राक्ष धारण करावे. पुष्य, अनुराधा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रांसाठी दहा, अकरा किंवा चौदामुखी रुद्राक्ष वापरणं उत्तम समजलं जातं. आरद्रा, स्वाती, शततारखा नक्षत्रांसाठी, त्याचबरोबर अश्विनी, मघा आणि मूळ ह्या नक्षत्रांसाठी ज्यांचा जन्म झालेला आहे अशा मंडळींसाठी आठ, नऊ, दहा, अकरा, बारा म्हणजे अगदी आठ ते बारा ह्या मुखी रुद्राक्षांचा त्या वापर करू शकतात. मंडळी, ही होती सत्तावीस नक्षत्रानुसार रुद्राक्ष धारण करण्याची अजून अचूक माहिती. राशीनुसार माहिती तर आपण घेतलेली. मंडळी, पुन्हा एकदा माहिती करून देतो, ती म्हणजे रुद्राक्षांच्या किमती सध्याच्या काळामध्ये म्हणजे साधारणतः सात ते आठ मुखी रुद्राक्षांच्या पुढे ह्या किमती जरा थोड्या जास्त महाग असतात, त्यामुळे त्या सगळेच वापरायला पाहिजेत का? बिलकुल नाही. त्या अगदी पाच मुखी रुद्राक्ष कोणीही कोणत्याही राशीसाठी, कोणत्याही नक्षत्रासाठी, कोणत्याही कामनिक हेतूसाठी आपण पाच मुखी रुद्राक्ष अगदी छानपैकी वापरू शकता. आणि मंडळी, यांची माहिती घेण्यासाठी आधीच्या दोन व्हिडिओंची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. त्यामुळे रुद्राक्ष या विषयातली संपूर्ण माहिती आपल्याला एकाच जागेवरती मिळायला मदत होते. मंडळी, रुद्राक्षांची ही सर्व माहिती आपण रुद्राक्ष रहस्य, शिवरहस्य, शिवपुराण, रुद्राक्ष महात्म्य या ग्रंथामधून घेऊन संकलित करून आपल्यापर्यंत मांडलेली आहे. आपल्यापैकी ज्यांना ही रुद्राक्ष आमच्याकडून भारतामध्ये अगदी कुठेही असाल घरपोच मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधावा. आणि आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ ह्या वेळेमध्ये आपण संपर्क साधून ह्या रुद्राक्षांबद्दलची चौकशी किंवा हे आपण बुकिंग करू शकता. तसेच मंडळी, वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी याच फोन नंबरवरती आपल्याला संपर्क साधायचा आहे. आणि हो मंडळी, ज्यांना चैतन्य लहरी या पुस्तकाचे माहितीचे व्हिडिओसुद्धा आपण आता हळूहळू प्रकाशित करत आहोत की ह्या पुस्तकामध्ये नक्की दडलं आहे काय रहस्य. मंडळी, या पुस्तकामध्ये आहेत विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र. शिवाय ह्या स्तोत्र आणि मंत्रांचा उपयोग कोणत्या कामनिक हेतूसाठी कसा करावा, एखाद्या अडलेल्या गोष्टीसाठी कोणतं मंत्र जप करावा, एखाद्या समृद्धीसाठी कुठल्या प्रकारची स्तोत्र रचना शास्त्रकारांनी सांगितली, याची सुद्धा सखोल माहिती याच पुस्तकामध्ये संकलित केलेली आहे. त्यामुळे परिपूर्ण असं हे पुस्तक आपल्या भेटीला आम्ही घेऊन आलेलो आहोत. हे सुद्धा आपण तीनशे एकतीस रुपये पोस्टल चार्जेससहित आमच्या याच नंबरवरती गुगल पे करून आपण त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवून तुमचा पत्ता, संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर व्यवस्थित आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करायचा. हा नंबर म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, nine eight nine two one five six one six three. मंडळी, त्याचबरोबर विविध प्रकारची यंत्र ही शुभमुहूर्तावरती अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवली जातात. आणि आत्ताचा येणारा पर्वकाळ म्हणजेच महाशिवरात्र, त्यानिमित्ताने ज्यांना शिवलिंग मागवायचं असेल, पारद शिवलिंग, नर्मदेश्वर शिवलिंग, त्याचप्रमाणे स्फटिक शिवलिंग हे सुद्धा आपण मागणी करू शकता. अर्थात माहिती घेण्यासाठी याच नंबरवरती संपर्क साधा. पुन्हा एकदा आठवण करतो, हा नंबर आमच्या थंबनेलवरती पण दिलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. मंडळी, या शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या पर्वावर आपल्या सगळ्यांना शिवशंभूच्या आशीर्वादाची आपण प्राप्ती मिळावी अशी प्रार्थना करून हा व्हिडिओ इथेच थांबूया. कळावे लोभे असावा. धन्यवाद. शुभम भवतु.